महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीचा मुहूर्त, सुट्ट्यांचा हंगाम आणि चाकरमान्यांची गावाकडे धाव या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे आज मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडीचा अक्षरशः रेकॉर्ड झालाय. अमृतांजन ब्रिजपासून ते खोपोली एक्झिटपर्यंत तब्बल 7 ते 8 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. काही ठिकाणी तर गाड्यांच्या सायरनपेक्षा चालकांचा आक्रोशच मोठा ठरत आहे. त्यामुळे पुण्याकडे जाणाऱ्यांनी आज थोडं थांबलेलंच बरं अशी वेळ आली आहे. पहाटेपासून सुरू झालेली ही वाहतूक कोंडी दिवसभर कायम आहे. मोठ्या प्रमाणात वाहनं एक्सप्रेस वेवर अडकली असल्याने अनेकांनी खोपोली मार्गे जुन्या महामार्गाकडे वळण घेतलंय. मात्र तिथेही दस्तुरी आणि अंडा पॉईंट परिसरात प्रचंड कोंडी झाली. त्यामुळे एक्सप्रेस वे असो किंवा बोरघाट, सगळीकडे जैसे थे स्थिती आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे मुंबईकर चाकरमानी गावाकडे धावत आहेत, तर पर्यटक लोणावळा, खंडाळ्याकडे हिल स्टेशन मूडमध्ये निघालेत. पण प्रवासाचा आनंद सोडाच, वाहतूक कोंडीचा त्रासच असहनीय झालाय. बोरघाट महामार्ग पोलीस मात्र कोंडी फोडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. तरीही भर उन्हात वाहन चालक, पर्यटक आणि स्थानिक नागरिक या सर्वांना या वाहतूक कोंडीचा त्रास चांगला सहन करावा लागतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.